शहरातील भोई गल्ली येथे हनुमान मंदिर ते दगा मोहने यांच्या घरापर्यंत सांडपाणी गटार व रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे ज्येष्ठ कार्यकर्ते भरतभाऊ गावित यांच्या हस्ते श्रीफळ फोडून करण्यात आले. यावेळी माजी नगरपालिका विरोधी पक्षनेता नरेंद्र नगराळे, माजी पंचायत समिती सभापती दिलीप गावित, मनोहर नगराळे, बापू मोरे, हेमंत जाधव, इरफान खाटीक, राजेंद्र मोरणकर, इद्रिस टिनवाला, शरद पाटील, गणेश पाटील, तुकाराम जावरे, एस बी आहिरे, छोटू आहिरे, राज मोरे, अनिल मोरे, मनोज जाधव, राजेंद्र मोरे, गणेश मावची, सुखदेव वाडेकर, अनिल मोरे, भावेश ढोले, आकाश मोहने, मनोज जाधव, दशरथ नगराळे, संगीता वाडेकर, लक्ष्मी आहिरे, आशा जावरे, वशिला गावित, सोनल ढोले, रेखा ढोले, कमुबाई एसी, सुरेखा वाडेकर आदी रहिवासी उपस्थित होते. यावेळी वार्डाचे माजी नगरसेवक नरेंद्र नगराळे व मनोहर नगराळे यांनी उपस्थित मान्यवरांचा सत्कार केला. यानंतर भरतभाऊ गावित म्हणाले की, भोई गल्लीतील नागरिकांची बऱ्याच वर्षापासून सांडपाणी गटार व रस्त्याची मागणी होती, ती आज माजी नगरसेवक नरेंद्र नगराळे यांनी पूर्ण केली आहे. या कामासाठी त्यावेळचे मंत्री अनिल पाटील यांनी निधी मंजूर करून दिला, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो. विकास पाहिजे असेल तर तुम्हाला राष्ट्रवादी अजितदादा पवार गटासोबत राहावे लागेल. आपणा सर्वांना वार्डाचे काम करणारे नेतृत्व मिळाल्याचे त्यांनी सांगितले. यानंतर नगरपालिका विरोधी पक्षनेता नरेंद्र नगराळे यांनी पण आपले मनोगत व्यक्त केले.
गटनेते आमचे, विरोधी पक्षनेते आमचे मान्य नरेंद्र भाऊ नगराळे यांच्या प्रयत्नातनं बऱ्याच वर्षापासून भोई गल्लीची मागणी होती की या ठिकाणी बऱ्याच वर्षापासून जवळजवळ वीस पंचवीस वर्षापासून गटारीचं काम झालं नव्हतं आणि ती परत गटार तुंबली होती आणि ती गटारीचं नियोजन आणि रस्त्याचं नियोजन व्हायला पाहिजे याच्यासाठी आमच्या भगिनी यांनी वेळोवेळी पाठपुरावा केला आणि आमचे तत्कालीन पालकमंत्री आदरणीय अनिलदादा पाटील साहेब यांनी या वार्डासाठी, या कामासाठी हा भरघोस निधी त्यांनी उपलब्ध करून दिला. त्याबद्दल त्यांचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि हे जे हनुमान मंदिरापासून जे काम आहे ते मोहने दादा यांच्या घरापर्यंत होणारं काम आहे, कॉन्क्रीटचं काम आहे आणि गटार कॉन्क्रीटचे आहे, तर व्यवस्थितरित्या काम होणार, कुठलीही काही अडचण येणार नाही. नवापूर शहराचा जर कायापालट करायचा असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर आपल्याला सगळ्यांना साथ द्यावी लागेल, हे या ठिकाणी नम्रपणे सांगतो. येणाऱ्या दिवसामध्ये नवापूरचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या निमित्ताने सांगतो. पुनश्च माझ्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी, माझे तरुण मित्र या ठिकाणी उपस्थित झाले, सगळ्यांचं पत्रकार बंधूंचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि उद्यापासून या कामाला सुरुवात होईल.
ग्रामस्थांची मागणी होती की भोईगल्ली येथील मंदिरपासून ते दगा मोहने यांच्या घरापर्यंत रस्ता व गटार व्हायला पाहिजे. मग राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पालकमंत्री अनिलदादा असताना त्यांनी हा निधी उपलब्ध करून दिला व आज रोजी भरतभाऊ यांच्या हस्ते या रस्त्याचे व ड्रेनेजचे भूमिपूजन करण्यात आले आहे व पुढील उद्यापासूनच या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे.
हॅलो नवापूर न्यूजसाठी संपादक प्रेमेंद्र पाटील, नवापूर, नंदुरबार.